पनवेल वाहतूक शाखेतील रात्रपाळीकरिता कर्तव्यावर असणारे पोलीस अंमलदार पोलीस हवालदार 655 युवराज येळे व पोलीस हवालदार 786 अमीर मुलाणी हे पनवेल ते JNPT रोडवर रात्रपाळी दरम्यान अवैधरित्या मुख्य रस्त्यावर उभ्या राहणाऱ्या वाहनावर कारवाई दरम्यान अटल सेतू ते पुण्याकडे जात असताना पनवेल टी पॉइंट येथे मध्यरात्री एक कार चालक महिलेचे अचानक टायर फुटल्याने तेथे गस्तीवर असणारे अंमलदार यांनी तिथे एकटीच महिला कार बंद करून मुख्य रस्त्यावर भीतीदायक स्थितीमध्ये कारमध्येच बसून राहिली होती. रात्रगस्त दरम्यान असणारे पोलीस हवालदार युवराज येळे व पोलीस हवालदार अमीर मुलाणी याने माणुसकी दाखवून स्वतःच्या गाडीमधील व साहित्याने सदर टायर बाजूला करून स्टेफनी लावून गाडीचे चाक बदलून दिले व सदर महिलेस इच्छित स्थळी रवाना केले. महिलेस मदतीचा हात देऊन माणुसकी दाखवली व वाहतूक शाखेची जनमानसात प्रतिष्ठा वाढवल्याने सर्व नागरिकांमध्ये अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.